प्रेमात पडलेल्या आंधळ्याला आणि चहात बुडालेल्या बिस्किटाला वाचवणं लई अवघड काम असतंय.
सोशल मीडियावरती काही लोकांनी आपल्या बाबूबरोबर व्हिडिओ बनवून बनवून फेमस झालेत आणि आमच्या बाबूला म्हटलं व्हिडिओमध्ये ये, त्याला मर्याईचा गोळा उठतोय. बाबू, तुमचं पण तसलंच आहे खरंच.
अहो, मागच्या जन्मी मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल बघा.
असं का?
म्हणूनच तर तुम्ही मला भेटले.
च्या मायला, मग मी काय पाप केलं होतं?
लोकांकडे जास्त लक्ष नाही द्यायचं हो. त्यांना सवयच असते स्वतःच ठेवायचं झाकून, दुसऱ्यांचं बघायचं वाकून.
इडापिडा टळू दे आणि माझ्या लग्न न झालेल्या सर्व भावांचं लग्न जुळू दे.
अहो, या व्हॅलेंटाईन डेला तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं.
अहो, चांद तारे तर सगळेच तोडून देत्यात, तुम्ही ना मला सासूबाईची एफडी तोडून द्या.
No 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 no.
अहो, मला ना लय टेन्शन आलंय.
का?
अहो, उद्या मला हॉस्पिटलला जायचंय, माझ्या मैत्रिणीचा ऍक्सिडेंट झालाय.
टेन्शन घेऊ नको, होईल बरं.
काय टेन्शन घेऊ नको म्हणताय? अहो, उद्या मी कोणत्या कलरची साडी घालून जाणार?
No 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 no.
मला नावं ठेवणारी माणसं जास्त आवडतात, कारण ते स्वतःच कमी आणि माझाच जास्त विचार करतात.
काही करायचं असेल तर स्वतःच्या हिमतीवर करा. उद्या कोणी म्हणायला नको याला मी मोठं केले.